जय शिवराय मित्रांनो, मी अमर धूमक, Marathi Mudra Online या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, पीएम किसानचा हप्ता तर मिळतोय आपल्याला, पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा मिळतोय का हे आपण पाहिले आहे का, किंवा याचे आपण स्टेटस चेक केले आहे का, किंवा आप आपण स्टेटस कसे चेक करायचे हे आपल्याला माहिती आहे का? चला तर मित्रांनो, आपण ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम व्हिडिओ चालू करण्याच्या आधी आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. चला तर मित्रांनो, आपण नमो शेतकरी महासन्मान निधी महाराष्ट्र शासनातर्फे जी योजना राबवली जात आहे त्या योजनेचे स्टेटस कसे चेक करायचे, किंवा त्या योजनेचे पैसे किती जमा झाले किंवा जमा झाले नाहीत किंवा जमाच होत नाहीत, किंवा आपल्याला पीएम किसानचा लाभ भेटतो आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ भेटत नाही. तर मित्रांनो, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरवरती जाऊया. क्रोम ब्राउझरवरती गेल्याच्या नंतर आपण इथे सर्च बारमध्ये महा I T Maha I T टाका आणि एंटर करा. तर मित्रांनो, आपल्याला अशी महा I टीची साईट दिसेल. इथे आपण ओपन केल्याच्या नंतर आपण Maha I T dot O R G वरून अधिक परिणाम यावर क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्याला नेक्स्ट पेज इथे ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्याच्या नंतर खाली स्क्रॉल करा आणि स्क्रॉल केल्याच्या नंतर Maha D B T N S M N Y Maha I T he website दिसेल. या वेबसाईटवर या लिंकवरती क्लिक करा. तर मित्रांनो, या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला महाराष्ट्र शासन कृषी विभाग नमो महा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना याचे पोर्टल ओपन होईल. तर मित्रांनो, आपल्याला जर नाही लिंक सापडली तर मी कमेंट बॉक्समध्ये देतो, तिथं जाऊन सुद्धा आपण याला साईडवरती येऊ शकता. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जर आपला बेनिफिशरी क्रमांक म्हणजेच म्हणजेच पीएम किसानचा I D, आपल्याला जो पीएम किसानला आपण यूज करतो स्टेटस पाहण्यासाठी तोच I D आपल्याला इथे पण यूज करायचा आहे. तर सर्वप्रथम इथं रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच जो पीएम किसानचा I D आहे आपला एम एच पासून चालू होणारा तो इथं टाका. जर आपल्याकडे तो नसेल तर आधार रजिस्टर मोबाईल नंबर तो इथं टाका. आणि जर या दोन्हीने पण ऑप्शन नाही झालं ओपन तर मित्र तर मित्रांनो नाव your registration number यावर क्लिक करा आणि आपला इथे आधार नंबरला सिलेक्ट करा आणि इथे आधार नंबर टाका. आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्याच्या नंतर इथे कॅप्चा टाका. कॅप्चा टाकल्याच्या नंतर मित्रांनो गेट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करा.
तर मित्रांनो, आपल्याला गेट गेट ओ टी पीच्या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर मोबाईलवर आपला ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी आपण इथे टाकून घ्या आणि ओ टी पी टाकल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, ओ टी पी टाकून सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला इथे खाली आपला पी एम किसानचा I D दिस येईल. तर मित्रांनो, तो कॉपी करा आणि डबल बॅकवरती जा. बॅकवरती गेल्याच्या नंतर बेनिफिशरी स्टेटस यावर क्लिक करा आणि इथे आपला जो I D आहे तो I D टाका मित्रांनो. तर मित्रांनो, इथं सर्वप्रथम रजिस्ट्रेशन नंबर यावर क्लिक करा आणि जो आपल्याला नंबर मिळाला होता तो नंबर इथे पेस्ट करा किंवा टाका आणि याच्यानंतर आपला कॅप्चा खाली टाकून घ्या. कॅप्चा टाकल्याच्या नंतर गेट आधार ओ टी पी या ऑप्शनला परत क्लिक करा. नंतर आपल्याला असा ओ टी पी जाईल आपल्या मोबाईलवर, जो आधार लिंक आहे त्याच मोबाईलवर ओ टी पी जाईल आणि ते ओ टी पी टाकून गेट डाटावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला असं पेज ओपन होईल. तर मित्रांनो, यामध्ये नमो शेतकरी महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजना याचे आपल्याला स्टेटस पेज ओपन होईल. तर सर्वप्रथम मित्रांनो, पी एम किसान प्रमाणेच असणार आहे, फक्त यामध्ये इन्स्टॉलमेंट या अशा पद्धतीने दाखवत आहे. हे पेज फक्त वेगळं आहे थोडं. तर मित्रांनो, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ म्हणजे पाच इन्स्टॉलमेंट मिळाले आहेत मित्रांनो मला. तर अशा प्रकारे आपण महासन्मान निधी योजनेचे स्टेटस सुद्धा पी एम किसान प्रमाणेच पाहू शकतो. तर मित्रांनो, माहिती आवडल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.